बातमी Bharat Gogawale यांच्या विधानाची आहे. आम्ही शत-प्रतिशत जाऊ शकत नाही का, असं गोगावले यांनी म्हटलेलं आहे. भाजपच्या शत-प्रतिशत नाऱ्यावरती गोगावले यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. 100% आपणच असं म्हणून कामाला लागायचं असं उदय सामंतांनी म्हटलंय. आपणही शत-प्रतिशत आहोत असं Uday Samant म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये वादाची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे.
प्रत्येक पक्ष आपापल्या परीने सांगतोय शत-प्रतिशत शत-प्रतिशत. मग आम्ही काय शत-प्रतिशत नाही जाऊ शकत? आज कोकणामध्ये, पूर्ण कोकणामध्ये आज आपली बाळासाहेबांच्या विचाराचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक नंबरला जर पक्ष कुठला असेल तर तो आपलाच पक्ष.
आपण बघा, आपण शिवसैनिक आहोत, आपण गावागावामध्ये काम करतो, आमचं स्लोगन ठेवण्याची आवश्यकता नाही. 100% आम्हीच असं म्हणून आपण कामाला सुरुवात करायची, म्हणजे आपण पण 100% झालो. त्याच्यामुळे बाकी चर्चा न करता, टीका टिप्पणी न करता, नेत्यांवर काही गोष्टी सोडून देऊन आपण संघटनेच्या कामाला आजपासून लागूया.